हाय, नमस्कार. Zatpat Marathi Tipsमध्ये आज आपण बघायचं आहे का रोजचा थकवा, रोजचा नर्वसनेस, डिप्रेशन, अँझायटी याच्यावर काय सोल्युशन आहे. तर एकमेव आहे प्राणायाम. तर मी असं पॅकेज आता तयार केलेलं आहे का प्राणायामबरोबर काही दुसरे पण असे व्यायाम आहेत आपल्या शरीराच्या भागांचे, तर ते कोणते आहेत ते बघायचेत का जे तुम्हाला दिवसभर फ्रेश ठेवतील, फ्रेश बरोबर उत्साही, आनंदी आणि ऊर्जावान ठेवतील. तर असे कोणते प्रकार आहेत प्राणायामचे ते आजच्या व्हिडिओमध्ये बघायचे. फक्त मोजून 15 मिनिटं ह्या सर्व प्रकारांना लागणार आहेत. तर हे जर प्रत्येक जणीने केलं तर, कारण आता तिशी मधल्या स्त्रीला कोणतं टेन्शन असतं का मुलं वाढवताना काही काही गोष्टी असतात, खूप थकवा येतो तिला, घर सांभाळायचं असतं. 40मधल्या स्त्रीची मुलं थोडी मोठी असतात, 10वी 12वी, तर त्यांना त्यांच्या अभ्यासाचं किंवा करिअरचं टेन्शन असतं, शिवाय घरसुद्धा सांभाळायचं असतं. आणि 50च्या बायका असतात त्या मेनोपॉजमध्ये आलेल्या असतात, तर त्यांना तर अचानक काही वेगवेगळे प्रकार होत असतात. कधी गरम होत असतं तर कधी नर्वसनेस येतो, डिप्रेशनमध्येही जातात काही जणी, व्यायामाचा अभाव असतो त्याच्यामुळे शरीराची दुखणी वाढतात. 60मधल्या स्त्रियांना एकटेपणा वाटतो, काही नोकरी करत असतात, त्याच्यानंतर त्यांना रिटायरमेंट लाईफ जगण्याची सवय नसते, ती सुरू झालेली असते, मग त्यासुद्धा डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता असते. तर अशा वेळी आपण काय करायला पाहिजे, त्याच्यावर एकमेव उपाय आहे प्राणायाम. तर मी हे असं एक 15 मिनिटांचं पॅकेज तयार केलं आहे का ते प्रत्येक गृहिणीला उपयोगी पडणार आहे, अगदी 30पासून तर 60पर्यंतच्या स्त्रीला. तर ते आपण बघूया, मध्ये मध्ये मी माहिती पण देत आहे, तर त्यानुसार तुम्ही करा. जर तुम्ही प्राणायाम शिकला नसाल किंवा जमत नसेल तर एखाद्या गुरुच्या सुपरविजनमध्ये तुम्ही सुरू करा, एक 8-15 दिवसात तुम्ही शिकून जाल. तर किंवा मग व्हिडिओ पहा, त्यानुसार करा, पण शक्यतो तुम्ही प्रत्यक्षपणे शिकाल तर फार बरं होईल. आणि हे कायम करत राहा, तुम्हाला कधीच नर्वसनेस येणार नाही किंवा मग डिप्रेशन येणार नाही. सतत तुम्ही आनंदी उत्साही राहाल आणि आपलं घर पण अगदी आनंदी उत्साही ठेवाल. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला.
प्राणायाम किंवा योगा सुरू करण्याआधी ना नेहमी प्रार्थनेने सुरुवात करायची आहे. प्रार्थनेमुळे काय होतं, ग्रॅटिट्यूड आपण व्यक्त करतो म्हणजे कृतज्ञता, शिवाय पीस ऑफ माइंड म्हणजे मन शांत होतं, त्याने एक वातावरण तयार होतं चांगलं आणि ब्रह्मांडाशी आपलं एक कनेक्शन जुळतं. तर त्याच्यासाठी कुठलाही तुम्ही मंत्र बोला किंवा मग प्राणायामच्या आधी एखाद प्रार्थना बोला का आपण हे सुरुवातीचं जर आपण चांगलं व्यवस्थित प्रार्थना केली तर पुढे आपलं प्राणायाम अगदी खूप छान होतं आणि एक सुरुवातच चांगली होते. सुरुवातीला मी 3 ओंकार घेते, त्याच्यानंतर गायत्री मंत्र आणि मग त्याच्यानंतर महामृत्युंजय मंत्र आणि मग एक प्रार्थना. तर तुम्ही कुठली एक प्रार्थना किंवा नुसते अगदी ओंकार घेतले तरी चालेल.
त्याने आपल्याला अगदी खूप शांतता मिळते मनाला आणि आपलं मन तयार होतं प्राणायामसाठी. तर त्याच्यानंतर असे हातावर हात चोळून जी ऊर्जा मिळालेली आहे प्रार्थनेपासून ती आपल्या डोळ्यांवर ठेवायची आणि डोळे उघडायचे. आता सुरुवातीपासून तुम्ही कुठल्याही आसनामध्ये बसू शकतात, साधं सुखासन किंवा मग पद्मासन असेल ते. आता मी जी मुद्रा दाखवली तर तुम्ही वायुमुद्रा करा किंवा मग जी ध्यान मुद्रा आहे ती करू शकता. पहिला प्राणायामचा प्रकार आहे भस्त्रिका. आता भस्त्रिकामध्ये या स्थितीत मी बसलेली आहे, सुखासनातच मी दाखवलेलं आहे. तर वज्रासन पण मी पुढे दाखवणार आहे, कुठल्या ह्याला करू शकता. आता भस्त्रिकामध्ये सुरुवातीला हे बिगिनर्ससाठी आहे, त्याच्यामुळे सुरुवातीला भस्त्रिका अगदी स्लोली करा, नंतर तुम्ही फास्ट करू शकता. भस्त्रिकामध्ये पूर्ण श्वास भरायचा आहे अगदी छातीच्या शेवटच्या बरगडीपर्यंत आणि त्याच प्रमाणे हळूवार सोडायचं आहे. त्याच्यानंतर प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्ही भस्त्रिका फास्ट करू शकतात. तर असं तुम्ही 2 मिनटं लावा, अगदी तिथे घड्याळ ठेवा आणि 2 मिनटाचा अलार्म वाजेपर्यंत हे श्वासाचा हा प्रकार सुरूच ठेवा. भस्त्रिकेमुळे काय होणार आहे, शुद्ध हवा आपल्या आतमध्ये येते आणि अशुद्ध हवा किंवा टॉक्झिन्स जे आहेत ते बाहेर फेकले जातात. त्याच्यामुळे आपलं फुफ्फुस अगदी बळकट होऊन जातं, निरोगी होऊन जातं. पूर्ण बॉडीला एनर्जी मिळून आपलं मन अगदी शांत होऊन जातं. तर भस्त्रिका नेहमी सुरुवातीला पहिलंच तुम्ही प्राणायाम हे करायला पाहिजे. प्रत्येक प्राणायाम झाल्यानंतर श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, शांत व्हायचं आणि मग दुसरं सुरू करायचं आहे. दुसरा प्राणायामचा प्रकार आहे कपालभाती. तर कपालभातीमध्ये आपण नाकावाटे श्वास फक्त सोडत राहायचा आहे. त्याच्याने आपल्या पोटाला जे स्ट्रोक बसतात त्याच्यामुळे आपली इंटरनल पोटाची जी सिस्टीम आहे ती चांगली चालते. अगदी पोटाचे विकार असतील ते सुद्धा जातात. 99% आजार आपल्या पोटामुळे असतात. तर पोटच आपलं चांगलं असेल तर आपलं आरोग्य नेहमी चांगलं राहतं.
आता याच्यामध्ये
मुद्रा, वायुमुद्रा किंवा अपान वायुमुद्रा आपण घ्यायची आहे आणि त्याच्यात कपालभाती करायचं आहे. तर अपान वायू किंवा वायू मुद्रेमुळे आपलं जे पचनसंस्था आहे ती चांगली होणार, गॅसेसचे त्रास आपल्याला होणार नाहीत. रेग्युलर कपालभाती तुम्ही केलं तर छान ब्लड सर्क्युलेशन पण होणार आहे. शिवाय तुमची बॉडी एकदम एनर्जेटिक राहणार आहे. ज्यांना डायबेटीस असेल तर त्यांची पण अगदी शुगर लेवल पण चांगली राहणार आहे. कपालभाती पण तुम्ही 2 ते 5 मिनटं करू शकतात, पण सुरुवातीला 2च मिनिट करत राहा. पुढलं प्राणायाम आहे उज्जाई प्राणायाम. तर याच्यात पण तुम्ही ध्यानमुद्रा किंवा मग वायुमुद्रा घेऊ शकता. उज्जाई प्राणायामचे खूप सारे बेनिफिट्स आहेत. तर स्ट्रेस आपला जातो निघून आणि रिलॅक्सेशन मिळतं बॉडीलासुद्धा आणि मनालासुद्धा. मेन याचा फायदा म्हणजे थायरॉईडचे जे रोगी आहेत त्यांच्यासाठी 100% थायरॉईड बरा करणारं हे प्राणायाम आहे. तर हे तुम्ही नेहमी करत जा. याच्यामध्ये काय करायचं आहे, घर्षणयुक्त आपण श्वास घ्यायचा आहे. जसं आपण घोरतो त्याप्रमाणे श्वास भरायचा आहे आतमध्ये, थोडा वेळ थांबायचा आहे, एक घशाजवळचा आपण बंद लावायचा आहे आणि त्याच्यानंतर उजवी नाकपुडी बंद करून श्वास सोडायचा आहे. तर हे तुम्ही शिकून घ्या आणि मग करा. उज्जाई प्राणायामचा अजून एक फायदा म्हणजे झोप खूप छान लागते. आता पुढचा प्रकार आहे, हे प्राणायाम नव्हे तर ही क्रिया आहे, अग्निसार क्रिया. तर याने श्वास आपण घ्यायचा आहे, त्याच्यानंतर पूर्ण श्वास बाहेर फेकायचा आहे, हवा पूर्ण पोटातली बाहेर काढायची आहे, श्वास रोकायचा आहे आणि पोट असं आतबाहेर करायचं आहे. याला धोतीसुद्धा म्हणतात. तर याने पोट साफ राहतं आणि दिवसभराचा थकवा आपल्याला जाणवत नाही. पोटसुद्धा साफ झाल्यामुळे बाकी पण आपली इंद्रिय व्यवस्थित काम करतात. तर अग्निसार क्रिया नेहमी 3 वेळा तुम्ही करत जा सकाळी. पुढचं प्राणायाम आहे कर्णरोगांतक प्राणायाम. तर कर्णविकार जे आहेत, कानाचे जे विकार, त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. कर्णरोगांतक केल्यानंतर ना खूप असं उत्साह निर्माण होतं, मरगळ आपली जाते. तर हे कसं करायचं आहे, तर नाक पूर्ण बंद करायचं आहे, श्वास भरायचा आहे कानाला दडे बसेपर्यंत आणि त्याच्यानंतर श्वास सोडायचा आहे नाकावाटे आणि तोंडावाटे. कर्णरोगांतकात आपल्याला टाईम लावून नाही करायचं आहे, तर ते तुम्ही 3 वेळा करा किंवा 6 वेळा करा, 3चे 3 सेट करा तरी चालेल. तुम्हाला जर कानाला त्रास असेल तर दिवसातून 2-3 वेळा नक्की करा आहे. पुढचं प्राणायाम आहे अनुलोम विलोम. तर अनुलोम विलोममध्ये तुम्ही अपानवायू मुद्रेमध्ये कराल तर खूप चांगलं आहे. तर डाव्या नाकपुडीने आपण सुरुवात करायची आहे, श्वास घ्यायचा आहे, उजव्या नाकपुडीने तो सोडायचा आहे, परत उजव्या नाकपुडीने श्वास घेऊन डाव्या नाकपुडीने सोडायचा आहे. असं क्रमवारी आपल्याला करायचं आहे. आणि याचे पण तुम्ही सुरुवातीला 2 मिनटं घड्याळाला अलार्म लावून ठेवा, 2 मिनटं रोज करत जा, नंतर तुम्ही प्रॅक्टिस वाढवा, 5 मिनटं 10 मिनटं करू शकता अनुलोम विलोम. अनुलोम विलोमचे अगदी खूप भरपूर सारे फायदे आहेत. ज्यांना ब्लड प्रेशर आहे त्यांच्यासाठी आहे, डायबेटीससाठी आहे, शिवाय डोळ्याचे विकार असतील त्याच्यासाठी आहे, एन्झायटी असेल, डिप्रेशन असेल त्याच्यासाठी आहे.
शिवाय हृदयरोग तुम्हाला होणार नाही जर रोज तुम्ही आहे.
अनुलोम विलोम केलं तर. अनुलोम विलोम ना तुम्ही मुलांना पण करायला सांगा, त्याने एकाग्रता आपली वाढते, लक्ष चांगलं केंद्रित होतं अभ्यासाकडे, शांतता मिळते.
मानसिक
ही सगळी प्राणायाम करताना आज्ञाचक्राकडे लक्ष केंद्रित करूनच करायचं आहे आणि कुठलाही विचार मनात न ठेवता करायचं आहे प्राणायाम, त्याचे सगळे बेनिफिट्स आपल्याला मिळतात.
म्हणजे पुढचं
प्राणायाम आहे भ्रामरी प्राणायाम. तर आपण कान असे बंद करून घ्यायचेत अंगठ्याने, कानाचा त्रिकोणी जो पार्ट आहे ट्रॅगस, तर त्याच्यावर तो आपण बंद करायचा आहे अंगठ्याने आणि बाकीची बोटं डोळ्यावर ठेवायची आहेत आणि आपण भुंग्यासारखं जे भ्रमर गुंजन असतं तसं करायचं आहे.
म्हणजे
तर मी आवाज बघा दाखवलेला आहे, त्याप्रमाणे करा. तर याचे पण तुम्ही दिवसातून अगदी 6-7 सेट करा, 3-3-3 वेळा, तर तुमची त्वचा पण चांगली राहणार आहे, चेहरा इतका तुमचा तेजस्वी होणार आहे, तर तुम्हाला फेशियलची पण गरज नाही. शिवाय मन शांत होणार आहे, एकाग्र होणार आहे आणि बंद करून आणि आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित करूनच करायचं आहे, मग ते उत्तमरित्या होतं.
प्रत्येक प्राणायाम डोळे झोपसुद्धा शांत लागणार.
भ्रामरी प्राणायाम अगदी आपलं झाल्यानंतर लगेच आपण ओंकार घ्यायचे. तर भ्रामरी झाल्यानंतर थोडं शांत राहायचं आहे, श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे, नॉर्मल व्हायचं आहे.
त्याच्यानंतर आपल्याला ओंकार गुंजन म्हणजे 3 वेळा आपल्याला ओंकार करायचा आहे. तर ओंकारला आपल्याला प्रत्येक ओंकारला 15 सेकंद हा वेळ लागलाच पाहिजे. ओम जास्त वेळ घेऊन मकार आपण अगदी कमी वेळ करायचा आहे. ओंकारमुळे आपण ब्रह्मांडाशी जोडले जातो आणि खूप साऱ्या प्रॅक्टिसनंतर आपल्याला एक कामनेस येतो, अगदी आपल्याला शांतता मिळते शरीराला, मनाला. तर ओंकार तुम्ही नेहमी करत जा. 11 ओंकार तरी दिवसाला झाले पाहिजेत, पण इथे मी 3च सांगितलेले आहेत. तर सुरुवातीला बिगिनर्ससाठी 3 ओके आहेत. ओंकार झाल्यानंतर एक मकार करायचा आहे, म्हणजे ओठ बंद करून मकार असा द्यायचा आहे, जसं मी दाखवलेलं आहे तसं. हा मकारसुद्धा आपल्या ओंकारासारखाच आहे. ब्रह्मांडाशी आपण जोडलेलो असतो आणि एक शांतता आणि एक शरीरालासुद्धा एक छान व्हायब्रेशन मिळतात याच्यामुळे. त्याच्यानंतर पहा असे व्हायब्रेशन द्यायचे आहेत, मान खालीवर करून एक मकार द्यायचा आहे किंवा 2 वेळा द्या. खूप छान याने रिलॅक्स वाटतं पूर्ण शरीराला. पूर्ण आपलं प्राणायाम झाल्यानंतर हे मकार नक्की करून बघा. ओंकार प्राणायामपासून आपण ध्यानमुद्रेमध्येच बसायचं आहे. आता आपण मेडिटेशन करत आहोत तर ना मनातले चांगले वाईट विचार मेडिटेशनच्या वेळी सोडून द्यायचेत. मन अगदी निर्विकार करायचं आहे. आज्ञाचक्रावर लक्ष केंद्रित करायचं आहे. तिकडे आपल्याला असं निळसर जांभळा असं जो स्पॉट आहे, पॉईंट, तो दिसायला पाहिजे आणि अगदी शांतपणे तुम्ही हे मेडिटेशन करायचं आहे. तर हे पण 2 मिनिट करत राहा सुरुवातीला. त्याच्यानंतर हातावर हात घर्षण करून ही ऊर्जा आपण शरीराला, डोळ्यांना द्यायची आहे. आणि आता आपलं प्राणायाम पूर्ण झालं आहे. आता आपण काही चांगली आसनं मी तुम्हाला सांगते, ती दररोज केली पाहिजेत. हे आहे सिंहगर्जना आसन. तर हे रोज केलं पाहिजे, त्याने थायरॉईड जातो, शिवाय आपल्या वाणीमध्ये पण सुधार होतो, घशाचे विकार जातात. तर हे या प्रकारे करायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी हे तुम्हाला दाखवलेलं आहे. हे झाल्यानंतर गळ्यावर असे हळूवारपणे हात फिरवायचेत आणि लाळ येते ती गिळायची, त्याने बेनिफिट्स मिळतात. हे आहे तालीवादन. तर तालीवादनाचे तर खूप सारे बेनिफिट्स आहेत. आपले प्रेशर पॉईंट जे हातामध्ये असतात जास्तीत जास्त ते ॲक्टिवेट होतात आणि पूर्ण दिवसाला आपल्याला चांगली ऊर्जा मिळते. तर हे मी 30 वेळा रोज करते, तर तुम्ही पण हे नक्की करत जा तालीवादन. त्याच्यानंतर तालीवादनासारखंच ढोलक वादन आहे किंवा ढोलवादन बोलू शकतो आपण त्याला. तर याने आपल्या पायाचे जे प्रेशर पॉईंट आहेत ते ॲक्टिवेट होतात. पायामध्ये, तळ हातामध्ये म्हणजे तळ पायामध्ये, तळ हातामध्ये आणि कानावर जास्तीत जास्त आपल्या शरीराचे प्रेशर पॉईंट असतात, तर ते ॲक्टिव्ह करणं खूप महत्त्वाचं असतं. तर या प्रकारे आपण जर सकाळीच केलं तर खूपच चांगलं आहे. जर वेळ नसेल तर तुम्ही प्राणायाम संध्याकाळी रिकाम्या पोटी करू शकतात. तर अशा प्रकारे मी प्राणायाम आणि इतर काही प्रकार दाखवलेत. आता तालीवादन झाल्यानंतर काय करायचं ते सुद्धा दाखवते आहे. तर हे सुद्धा तालीवादन दोन्ही प्रकार तुम्ही 30-30 वेळा करू शकतात, तुम्हाला जसा वेळ असेल तसा. तर 15 मिनिटात आपल्याला हे सगळं आटपायचं आणि होऊन जातं. आता हे हास्यासन आहे.
तर हास्यासनाचे पण आपल्याला फायदे माहिती आहेत. तर रोज हसलेलं चांगलं असतं, हसण्याने आयुष्य वाढतं. आता हे काही प्रकार मी वज्रासनात दाखवलेले आहेत. तुम्हाला जमत नसेल तर सुखासनात करू शकता. तर परत एकदा आता आपण सांगता करायची आहे, म्हणजे शेवट करायचा आहे. एकदा ओंकार घ्यायचा आहे किंवा तीनदा ओंकार घ्यायचा आहे आणि विश्वशांती प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर आपलं प्राणायाम पूर्ण झालेलं आहे. शेवटी परत ओम करून किंवा आपल्यासमोर कोण असेल तर ग्रॅटिट्यूड आपण व्यक्त करायचं आहे ओंकार करून आणि मग हे संपवायचं आहे. जर तुम्हाला प्रार्थनेला वेळ नसेल तर एकदा ओंकार करून तुम्ही प्राणायाम थांबवू शकता आणि रोज सकाळी तुम्ही करा किंवा संध्याकाळी करू शकता. फक्त आपलं थोडंसं पोट रिकामं हवं हे करते वेळेस, मग छान होऊन जातं. ही प्रार्थना झाल्यानंतर आपण हातावर हात परत चोळायचे आहेत. जी गरम ऊर्जा मिळालेली आहे हातांना ती डोळ्यांना द्यायची आहे. वाटल्यास तुम्ही पूर्ण शरीराला देऊ शकतात. अशा प्रकारे ही सांगता झालेली आहे. धन्यवाद.
तर कसा वाटला पूर्ण व्हिडिओ तुम्हाला? प्राणायामचे प्रकार आवडले का? आणि हे तुम्ही ना नेहमी करत राहा. नक्की तुम्हाला एक महिन्यानंतर तुम्ही मला रिझल्ट सांगाल कमेंटद्वारे का तुम्हाला कसं वाटतंय. पण रेग्युलर खंड न पाडता हे तुम्हाला करायला पाहिजे. नक्की मी खात्री देते का तुम्ही या सगळ्यातून बाहेर पडाल आणि छान आयुष्य जगाल. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेल नक्की सबस्क्राईब करा.